इडली, डोसा, अप्पम तुम्ही एकदमच विसरून जाता, इतका छान आज मी तुम्हाला फक्त आणि फक्त एक वाटी पोह्यापासून हा नाश्ता बनवून दाखवणार आहे. हा नाश्ता एकदा तुम्ही ट्राय करा, ह्याची टेस्ट करून बघा, तुम्ही इडली, डोसे, मेंदू वडे तर सगळंच खाणं विसरून जाता. इतका भारी आणि सेम टेस्ट असणारा हा पोह्यापासून नाश्ता तयार होतो. अगदी तुम्हाला वाटेल इडली डोसाच आपण खातो, तर तुम्ही बघू शकता परफेक्ट असा ह्या इडली डोसासारखा ह्या आपला हा नाश्ता तयार होतो फक्त एक वाटी पोह्यापासून. तर चला बघूया याला बनवायची कृती. इकडे मी एक वाटी जाड पातळ पोहे कोणतेही घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी rava घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी आंबट दही वापरायचं. हे तीनच साहित्याची आवश्यकता आहे आपल्याला. तर सर्वप्रथम आपण याच्यामध्ये हे जे पोहे आहेत ना, आपण एक वाटी पोहे घेतलेत ना, हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने. हे बघू शकता, आता मी हे चांगले स्वच्छ धुवून घेते 2-3 पाण्याने. मस्त नाश्ता मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. बाहेरून तुम्ही इडली, समोसे, डोसे वगैरे तर अन्न विसरून जातात, खरंच इतका भारी हा नाश्ता तयार होतो. तर बघा पोहे आता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. थोडंसं नॉर्मल पाणी याच्यामध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून काय होतं पोह्याचा नरम सॉफ्टपणा तयार होतो. हे बघा झाकून ठेवायचं, जरा 1-2 मिनटं झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये हा जो rava आणि दही आहे ना ते मिक्स करून ठेवायचं एका साईडला. हे बघा अर्धी वाटी मी हे rava घेते, बारीक जाड कुठलाही rava तुम्ही वापरू शकता. तर मी अर्धी वाटीच्या कमी थोडासा rava घेतलाय. त्यानंतर आंबट दही जे वापरायचे आपण, हे सुद्धा आपण अर्धी वाटी दही घ्यायचे. दहीने खूप छान असा इडली डोशासारखा फ्लेवर येतो आणि दुसरी गोष्ट मस्त टेस्ट लागते नाश्त्याची. तर दही आणि rava आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, कारण की हे ड्राय राहतं मग, त्यामुळं थोडं थोडंच पाणी टाकायचं, अगदी पातळ बॅटर नाही बनवायचं, घट थिकनेस पण हवा आपल्याला याच्यात. आणि rava आणि दही हे दोन्ही पण पाणी सोकून घेतं लगेच. इकडे बघू शकता एकजीव झालंय, क्रीमी टेक्स्चर झालं याचा मस्त. याला पण थोडा वेळ ठेवून द्यायचं आणि एक 5 मिनिटानंतर त्याला चेक करायचं. आता इकडं एका टोपामध्ये मी थोडं पाणी तापत ठेवले, वरून चाळणी ठेवलेली आहे. आता हे पोहे आपले छानपैकी नरम सॉफ्ट असे झालेले आहेत, बघू शकता किती नरम सॉफ्ट झालेले आहेत, बरोबर असा टेक्स्चर हवा आहे पोह्याचा. त्यानंतर हे rava आणि दही हे सुद्धा आपलं बॅटर मस्त नरम सॉफ्ट झालेलं आहे. दही आणि रव्याने पाणी एकदम सोकून घेतलेलं आहे. तर आपण एक काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं असं, त्यामध्ये सुरुवातीला पोहे टाकायचे. पोहे खूप छान पाण्यामध्ये आपले भिजून निघलेले आहेत, नरम सॉफ्ट. आणि त्यामध्ये हे rava आणि दही हे टाकून घ्यायचं पोह्यामध्ये. आपण इथे मीठ नाही टाकायचं, मीठ आपण नंतर टाकायचं आहे. हे बघू शकता, आता हे सगळं मी टाकून घेते आणि थोडंसं किंचित अर्धा चमच्याच्या अंदाजाने पाणी टाकायचं, कारण की याच्यामध्ये ऑलरेडी पाणी आहे दहीमध्ये, रव्यामध्ये आणि पोह्यामध्ये, त्यामुळे जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त एक राऊंड मारून घ्यायचा. आणि जास्त काही बारीकसुद्धा बनवायचं नाही, असं जाडसर पाहिजे. तुम्ही बारीकसुद्धा याला नरम सॉफ्ट असं बनवू शकता, पण काय होतं थोडेसे वडे पाडायला थोडा प्रॉब्लेम होईल, त्यामुळे थोडासा घट्टच बॅटर ठेवा. हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे चारी बाजूनी. आता मी एका भांड्यात काढून घेते.
हे असं मी भांड्यामध्ये काढून घेतले. आता जी चाळणी आहे ज्याच्यावर मला स्टीम द्यायची आहे त्याला थोडंसं बटर लावते. हे बघा, अमूल बटर लावते, चांगली टेस्ट येईल. आणि तुम्ही याच्यामध्ये रिफाईंड ऑइल किंवा तूप वगैरे ठेवू शकता, म्हणजे लावू शकता. तर मी इकडे बटर लावलं आहे, जेणेकरून काय होतं चिटकणार नाही. चारी बाजूने असं याला पसरून घ्यायचं आणि छान याचे वडे पाडायचे. त्याच्या आधी आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं, कारण आपण मीठ टाकलेलं नाही आहे. बेकिंग सोडा, इनो वगैरे काहीच गरज नाही. इडली डोशामध्ये तरी आपण बेकिंग सोडा, इनो वगैरे टाकतो जेणेकरून फ्लफी होतात, पण आपल्याला ह्या नाश्त्यामध्ये आवश्यकता नाही आहे. तर मीठ टाकून घेतले आणि थोडंसं फेटून घ्यायचं हाताने, हलक्या हाताने. हे जाडसर ठेवलं ना मग छान हा नाश्ता तयार होईल. आणि पातळ केलं वाटण तर मग हे जास्त काय असं घट राहणार नाही. हे बघा, असे छान छान याचे इडलीसारखे एक शेप द्यायचा किंवा असे वडे बनवायचे, हे बघू शकता. आणि चाळणीमध्ये एका साईडला असे ठेवून द्यायचे, अगदी असेच बनवायचे. आता लहान मोठे तुम्हाला केवढे मोठे साईज हवेत वड्याची ते तुम्ही आता आवडीनुसार करू शकता. तर मी छोटे छोटेच करते, छान वाटतात असे पण खायला. तर सुरुवातीला मी एवढे 5-6 केलेले आहेत. आपण लगेच याला स्टीमवर ठेवून देऊया. टोपामध्ये पाणी छान तापून निघलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला 1-2 मिनटं द्यायचं. मस्तपैकी वाफेवर हे छान याला स्टीम भेटेल. आता 2 मिनटं झालं की मग आपण याला चेक करूया. तर आता 2 मिनटं झालेले आहेत, तर आपण याला चेक करूया. तर बघू शकता मस्तपैकी आपले हे जे बॅटर आहे त्याला वाफ भेटत आहे. आणि आता हे परफेक्ट असे हे वाफ याला भेटलेले आहे. आपण चमच्याने सुरुवातीला चेक करायचं. तर बघू शकता अजिबात चिटकलं नाही कुठंच, असं इडली डोशासारखं तयार झालेलं आहे. बघू शकता इडलीसारखं आपला ह्या नाश्ता तयार झालेला आहे. फक्त आणि फक्त पोह्यापासून हा नाश्ता केला आपण. आता ह्याला थोडं थोडं करून हलक्या हाताने पलटी करून घ्यायचं. हे बघा, असं हलक्या हाताने पलटी करून घ्यायचं. बघू शकता किती छान सुंदर असे हे आपले वडे तयार झालेत, म्हणजेच इडली तयार झाली असं पण बोलू शकता. हे बघा, मस्त नरम सॉफ्ट झालेला आहे. आणि आता दुसरी साईडसुद्धा आपण याला थोडंसं वाफ द्यायची. हे थोडंसं काळं लागून गेलं आहे. आता दोन्ही साईडने मस्त वाफ भेटलेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये याला काढून घेते. तुम्हाला वाटत असेल हा नाश्ता तयार झाला खाण्यासाठी, पण अजून थोडीशी प्रोसेस बाकी आहे. आता उरलेला बॅटरचे पण करून घेते. आणि भरपूर असे तुम्ही करू शकता. छोटे छोटे जर म्हणलं तर भरपूर होऊ शकतात आणि मोठे म्हणले तर थोडेसे कमी होतील. म्हणजे पोह्याच्या अंदाजावर तुम्ही पोहे किती घेतात. तर मी अर्धी एक वाटीच घेतले. आता काय करायचं, आपण स्टीमवरून काढलेला पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं तापत. जास्त तेलाची पण इथे आवश्यकता लागत नाही. ते असं थोडंसं तेल असं पसरून घ्यायचं. बघू शकता मस्त पसरून घेतलं की मग आपण याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे.
आणि त्यानंतर आपण याच्यात टाकायची राई, जिरे राईचा तडका. याच्यामध्ये मी तीळसुद्धा टाकून घेते थोडेसे, मला आवडतात तीळ. तर जिरे राई आणि थोडेसे सफेद तीळ टाकणार आहे मी. हे बघू शकता, थोडेसे टाकले सफेद तीळ. चांगली कोटिंग भेटणार आहे आपल्या नाश्त्याला. आणि थोडासा नॉर्मल तिखटपणा येण्यासाठी नाश्त्यामध्ये थोडासाच अगदी तिखटपणा येण्यासाठी मी इथं लाल मिरचीचा कूट अगदी चिमूटभर टाकलेला आहे, बघू शकता, जास्त टाकलेलं नाही आहे. मीठ वगैरे आपण तर आपल्या वड्यामध्ये टाकलेलं आहे पोह्याच्या. आता याला थोडंसं असं परतून घ्यायचं, म्हणजे याची एक फोडणी तयार करायची. हे थोडंसं परतलं गेलं की लगेचच आपण तयार केलेले पोह्याचे जे वडे आहेत ते याच्यामध्ये सेट करायचे. हे बघू शकता, चारी बाजूने अशी सेट करायची, स्लो गॅस ठेवायचा. हे बघा, हा तुम्हाला नवीन नाश्ता बघायला भेटत असेल पण नक्की ट्राय करा, खूप छान लागेल, मस्त लागतो. हे बघा, आणि ही फोडणी जी आपण तयार केली, याला जो आपण कोटिंग देतो ना, ही इतकी भारी लागती खाता वेळेस. तर बघू शकता चारी बाजूनी कसं जिरा राईचे एक तडका भेटला आहे, मस्तपैकी शेक भेटलेला आहे आणि तिखटपणासुद्धा आपण याच्यामध्ये दिला आहे. तर खूप चांगला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर मी एक एक करून प्लेटमध्ये काढून घेते. काही जास्त वेळ याला शेकायचं नाही, कारण ऑलरेडी आपण हे स्टीम दिलेला आहे. तर चांगला हा शिजून निघालेलाच आहे पहिलाच. उरलेला सुद्धा मी ह्या पॅनमध्ये मग नंतर फ्राय करून घेते, पण सुरुवातीचे मी तुम्हाला दाखवते जे झाले ते. तर इकडे बघू शकता, हा आपला नाश्ता एक वाटी पोह्यापासून तयार झालेला आहे. रोज आपण इडली, अप्पम, मॅगी वगैरे खातो, पण हे थोडासा वेगळा ट्राय करा. तुम्ही बघू शकता, असं जर तुम्ही वेगळा एक नवीन नाश्ता कुणाला ट्राय करायला दिला, पाहुणे वगैरे कोणी आले तर ते नक्कीच विचारतील हा नाश्ता बनवला कसा आणि हा एक कुठला हा नाश्ता नेमका, इडली तर नाही वाटत आहे, पण तुम्ही सांगू शकता फक्त हा एक वाटी पोह्यापासून आपण नाश्ता केला आहे, तर खरंच तुमची तारीफ होईल. नक्की ट्राय करा एकदा आणि खूप भारी वाटतो. खोबऱ्याच्या चटणीबरोबर, सांबारबरोबर याला तुम्ही खाऊ शकता. बघा याचा टेक्स्चर किती मस्त वाटतो, एकदम परफेक्ट झाला आहे. वाटतं ना हे इडलीसारखं, पण आहे फक्त एक वाटी पोह्यापासून केलेला हा नाश्ता आहे. तर पोह्यापासून फक्त कांदा पोहे काय खायचे ना, वेगवेगळे सुद्धा आपण याचे पदार्थ बनवू शकतात. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन नवीन छान छान वेगवेगळ्या रेसिपी बघायला भेटतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईबर करा, व्हिडिओला लाईक करा. तर छान असं चटपटीत झालेला आहे, मस्तपैकी कोटिंग भेटली जिरा मोहरीची आणि लाल तिखट मस्त लागलेला आहे. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर लाईक करा.